स्क्रिप्ट कोण लिहिते सर?
मी सांगालो ना तुम्हाला, जगात वायुगतीनं कोण गेलं होतं? शरद पवार गेले होते आंतरवली सराटीला. वायुगतीनं कोण गेलं होतं? उद्धव. मग लिहिन लिहिण्याचं तर सोडा, त्याच्या पुढची गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे तुम्हाला सांगतो व्यावसायिक आहेत, जे व्यवहारिक गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे व्यावसायिक आणि व्यवहारिक गोष्टी कायद्यासमोर टिकत नसतात.
Manoj Jarange Patil असे म्हणतात की जी गणेशोत्सव आझाद मैदानातून ही जी मिरवणूक जात नाही, मग आझाद मैदानावर आम्हाला परवानगी का नाही, अशा प्रकारचं त्यांचं विधान आहे.
नाही नाही, मुद्दा असा आहे की सगळ्यात अगोदर तर परवानगी तर घ्यावं लागेल. जरांगे कोर्टात परवानगीसाठी गेलाय का? जीभ लांब होते जरांगेची, महिलांना हाणून पाडून बोलतोय. संविधानिक पदावरल्या त्या चित्रात आहे, त्यांना काय बोलला बघितलं ना आपण काल. उद्धव ठाकरे त्या जरांगेचा निषेध करणार आहे की नाही? शरद पवार निषेध करणार आहे की नाही उद्धव ठाकरेचा, आपलं शरद पवार जरांगेचा? त्याच्यातून दिसतंय की यांचं आतड्यातलं राजकारण आहे. जरांगेचं, शरद पवारचं, उद्धव ठाकरेचं हे आतड्यातलं राजकारण आहे. अरे कोणाच्या आई बहिणींपर्यंत चाललात तुम्ही? हा, एवढा जरांगेला माज कशाला पाहिजे? हा, कोणाच्या जीवावर उडतंय जरांगे? हा, ह्या गोष्टी म्हणजे महाराष्ट्राच्या कधी संस
मराठा समाजाच्या मागणीसाठी याच्यामध्ये राजकारण होतंय आणि मराठी माणूस कुठं तर मराठा समाज भरकटला असं आपल्याला म्हणायचं आहे का?
मराठा समाजाच्या प्र- प्रतिष्ठातांना हे माहीत आहे की जरांगेची एकही मागणी मान्य होण्यासारखी नाही. कोर्टात एकदा प्रकरण न्यायप्रविष्ट असताना तुम्ही तुम्ही कसं काय हिंमत करू शकता? कोर्टावर इन्फ्लुअन्स करायचा आहे, सरकारवर इन्फ्लुअन्स करायचा आहे, नवीन नवीन गोष्टी तुम्हाला साध्य करायच्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, अत्यंत तुम्हाला सांगतो नम्रपणे ह्या चुकीच्या आहेत जरांगेच्या. आणि मला असं